फिक्या आणि मिळमिळीत अशा सोया चंक्सपासून छान चमचमीत असं सोया चिली बनवण्यासाठी गरम पाण्यामध्ये थोडंसं मीठ घातलं, 1 कप सोया चंक्स याच्यामध्ये घातले. 20 मिनिटांसाठी हे भिजत ठेवलं आणि मग घट्ट पिळून घ्यायचं. याच्यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घातली, थोडंसं मीठ घातलं, लाल तिखट घातलं, 1 चमचा दही याच्यामध्ये घातलं, सगळं मिक्स करून घ्या. 1 टेबलस्पून कॉर्नफ्लोअर घातलं, 1 टेबलस्पून मैदा घालायचा आणि याला असं एकसारखं लावून घेतलं. गरम तेलामध्ये हे जे सोया चंक्स आहेत ते छान सोनेरी रंगावर कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्या. आता पॅनमध्ये तेल गरम केलं, बारीक चिरलेला लसूण घातला, कांदा, ढोबळी मिरची, हिरव्या मिरचीचे तुकडे घातले. सगळं छान परतून घेतलं की सोया सॉस घातला, 2 चमचे शेजवान चटणी घातली, आवडीनुसार लाल तिखट, गरजेनुसार मीठ घालायचं, कॉर्नफ्लोअरची पेस्ट घातली आणि या सॉसमध्ये तळलेले सोया चंक्स जे आहेत ते छान असे परतून घ्या. मस्त चमचमीत अशी सोया चिली तयार झाली.